देणारे कॉम्रेड गावित साहेब यांचा सत्कार मनखेड येथील जे काही तरुण युवक आहे त्या तरुण युवकांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार समारंभ जो आहे हा सत्कार होत आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. लाल बावटे की, लाल बावटे की. धन्यवाद. त्यानंतर लगेच या ठिकाणी महिलांनी सुद्धा या ठिकाणी साहेबांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. चला सर्व महिला चला चला सर्व. धन्यवाद. या ठिकाणी महिलांच्या हस्ते कॉम्रेड गावित साहेब यांचा सत्कार होत आहे.